मानवतेचा शिल्पकार या जगामध्ये ठरला, कोट्यावधींच्या काळजामध्ये बा भीमा तुम्ही बुद्ध कोरला. अशा या मंगलमय दिनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला त्रिवार अभिवादन व धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या तुम्हा सर्वांना क्रांतिकारी शुभेच्छा. तर मंडळी, तुम्हा सर्वांना तर माहीतच आहे की मी बौद्ध समाजाची आहे. तर धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा मंगलमय शुभेच्छा. तर मी आज तुम्हाला धम्मचक्र परिवर्तन दिनाची थोडक्यात माहिती सांगते. धम्मचक्र परिवर्तन दिवस हा आजच्या दिवशी का साजरा केला जातो व आजच्या दिवसाचे महत्त्व काय? तर आजचा दिवस आम्हा बौद्ध धर्मीयांसाठी का एवढा खास आहे आणि आम्ही ते कसा साजरा करतो? तर आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही बुद्ध अनुयायांसोबत नागपूरच्या दीक्षाभूमी येथे बौद्ध धर्म स्वीकारला होता व त्या दिवसाला धम्मचक्र प्रवर्तन दिन असे नाव दिले होते. तर अशा या मंगलमय दिनी आम्ही तथागत गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन करतो व त्यांच्या विचारांचे स्मरण करतो. तर माझ्या दिनचर्यासोबत मी दिलेली माहितीसुद्धा कशी वाटते ते मला कॉमेंट करून कळवायला विसरू नका. तर ना आज जरा मी नेहमीपेक्षा जरा जास्त लवकरच उठले होते. उठल्यानंतर सर्वात आधी तर बाहेरचं अंगण वगैरे झाडून घेतलं. झाडून घेतल्याच्या नंतर मस्त अशी छान अशी रांगोळी वगैरे काढली. थोडंसं आधी पुसून वगैरे सुद्धा घेतलं बरं का, आणि रांगोळी वगैरे काढली. आणि त्यानंतर मात्र माझं घरातलंसुद्धा आवरायचं राहिलं होतं, ते सुद्धा आवरायला घेतलं. आणि मग म्हटलं आधी असं म्हटलं की नाही का माळा वगैरेसुद्धा राहिल्या होत्या बनवायच्या, तर माळा वगैरेसुद्धा बनवून घेतल्या. आणि त्यानंतर मात्र म्हटलं आता बाकीचं सगळं काय झालेलं आहे, आधी फरशी पुसून घेते आणि मग आंघोळीला जाते, असा काही विचार केला होता मी. तर आता मी फरशी पुसायला घेतलेली आहे आणि आता थोडी फॅनची स्पीड वगैरे वाढवून देते, म्हणजे मग कसं मला खूप वेळ असं बाहेर थांबायला लागणार नाही, म्हणून मग म्हटलं थोडीशी स्पीड जास्तीचीच वाढवते. हो, आणि काम खूप असल्यामुळे लेकीला मात्र खूप रिक्वेस्ट करून ना कपड्यांच्या घड्या असं करायला सांगितल्या होत्या. तर आता इथे तिने कपड्याच्या घड्या वगैरे करून ठेवलेल्या आहेत, पण आता जाणार कशी, मग आता मम्मी फरशी पुसते म्हटल्यावर लेकीला तर मग आता कारणच भेटलं की आता थांबून घ्यायचं. तर असा काय होता आमचा आजचा दिवस. आणि हो ताईंनो, तुम्ही ज्या कोणी ताई आपल्या चॅनलवरती नवीन येत आहात ना, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि सोबतच शेजारची घंटीसुद्धा दाबायची आहे, जेणेकरून मी जेव्हा केव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन पोहोचेल. तर फायनली आता आपली फरची वगैरे पुसून झालेली आहे आणि आता मला मात्र जायचं होतं आंघोळीला आणि आंघोळीला गेले तोपर्यंत मात्र इथे सगळी काय पूजेची तयारी वगैरे चाललेली होती आणि छान अशी पूजा वगैरे मांडली होती. छान असे नॅचरल प्लांट्स वगैरे ठेवलेले होते. हे मिस्टरांनी आणि सायलीनी आणि समर्थनी मिळून केलं होतं हे सगळं. तर हे अशी काय पूजा वगैरे केली होती. आणि ही माझी कुंडी तर तुम्हाला माहीतच आहे, खूप छान आहे, मला तर खूप आवडते. तुम्हाला आवडते का कॉमेंट करून सांगा. तर हे प्ला त्याच्यामधलं झाड जे आहे ना, तर ते नॅचरलच आहे बरं का. आणि मग मी आंघोळ वगैरे करून आले आणि आता
हॅलो फ्रेंड, कशा सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खास जावो आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होत, हीच भगवंताचरणी प्रार्थना. तर ना आज आहे दसरा आणि धम्मचक्र परिवर्तन दिन. तर दोन्ही धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर ना माझी पूजेची वगैरे सगळी तयारी झालेली आहे. म्हटलं आधी तुमच्यासोबत थोडंसं बोलून घ्यावं.
आंघोळ वगैरे करून आले, त्यानंतर मात्र छान अशी रेडी झाले आणि रेडी झाल्याच्यानंतर तुमच्याशी सुद्धा थोड्याशा गप्पा मारल्या. आणि त्या आत्ता चाललेलं आहे की मिस्टरांचं इथे हाराला गाठ वगैरे मारायची, कारण ते बाबासाहेबांना घालायचा आहे हार. आणि त्यानंतर मात्र तुम्ही म्हणाल की इकडे तथागतांना नाही का, तर तथागतांना आपण हार वगैरे घालत नाही, तर तथागतांना फक्त आपण फुलांचं पदार्पण करतो. तर अशा प्रकारे आम्ही इथे बाबासाहेबांना हार वगैरे घातलेला आहे. आणि मी सुद्धा छान अशी कॅन्डल वगैरे जाळलेली आहे, धूप लावली, सुगंधित अशी अगरबत्तीसुद्धा लावलेली आहे. तर आज घरामध्ये खरंच खूप प्रसन्न वाटत होतं. तर सायलीचं चाललेलं आहे की अगं हे असं नाही असं ठेव. तर आता इथे मिस्टरांनीसुद्धा बाबासाहेबांना हार घातलेला आहे. आता मी सुद्धा इथे त्रिवार अभिवादन करून घेते. इथे ना मी त्या फ्लावर पॉटमध्ये ना हे ठेवलेलं होतं, ते मोराचे पीसेस ठेवलेले होते, ते फार डिस्टर्ब करत होते. मग त्यांना नीट करण्याच्या नादामध्ये मी ते थोडंसं होते. तर आता इथे मी फायनली त्रिवार अभिवादन करून घेतलेलं आहे. तर आता मिस्टरसुद्धा करतील लगेचच. तर आधी फुलांचं पदार्पण केलेलं आहे त्यांनी आणि त्यांचं फार असतं की नाही का सगळं काही व्यवस्थित असायला पाहिजे म्हणून.
तर आता इथं फायनली झालेलं आहे अभिवादन करून बाबांना. आणि त्यानंतर मात्र बघा हे किती छान दिसत आहे हा नजारा. तर हे सगळं झालं आणि आम्ही गेलो बाहेर गाड्यांच्या पूजा वगैरे करायला. तर इथे छोट्या गाडीची पूजा, तर त्यावर सुद्धा बाबासाहेबांची सही आहे. आणि आता हे छोट्या गाडीची पूजा करून झाल्यानंतर मग मी मोठ्या गाडीकडे सुद्धा वळाले. तर फ्रेंड्स, तुम्हाला मा आजचा माझा व्हिडिओ कसा वाटतो आहे ते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि शेजारची घंटीही दाबायला विसरू नका, कारण मी जेव्हा केव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन येऊन तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर आता फायनली छोट्या गाडीची पूजासुद्धा झालेली आहे आणि मोठ्या गाडीचीसुद्धा झालेली आहे. तर तुम्ही कशी करता पूजा ते म ते मला कळवा. आणि मी तरी अशी करते, माझे तर तुम्ही बघतच आहात. हो, आणि बाहेर ना कपडे सकाळी सकाळी सुकायला टाकले होते, म्हणजे हे माझे एकटीचेच कपडे नाही आहेत, तर आज ऊन असल्यामुळं शेजारच्या पाजारच्यांनीसुद्धा असे कपडे धे धुवून टाकलेले होते, तर ना सुकायलासुद्धा टाकले होते. तर मी सुद्धा टाकले, म्हटलं चला आज ऊन आहे तर पटकन कपडेसुद्धा सुकून जातील आणि मग म्हटलं बाकीचे कामं करायला म्हणजे आपल्याला पण म्हणजे बरं पडेल. तर सकाळी सकाळीच शक्य होईल तेवढे मी कामं उरकून घेण्याचा प्रयत्न तर करत असते, कारण ना असं म्हणतात की पारुशे कामं जास्त वेळ ठेवत नाही आहेत, म्हणून मग कपडे कपडे भांडे आणि घराला झाडू पोछा मारणं हे खरंच सकाळी सकाळी केलं ना की ते जेवढं सकाळी आपण करू तेवढं आपल्यालासुद्धा प्रसन्न वाटतं. तर चला, bye bye and take care, stay tune, happy Dussehra.